नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांत म्हटले की तीळ आणि गुळाचे बरेचसे प्रकार केले जातात. आज आपण त्याचपैकी एक असा मऊ लुसलुशीत असा पदार्थ केलेला आहे, ते म्हणजे लाडू बनवलेले आहेत आपण. अगदी कोणत्याही वयोगटातील लोकांना हे लाडू अगदी सहजपणे खाता येतील, ना टणक, अगदी मऊ लुसलुशीत असे हे लाडू आहेत. तुम्ही पाहू शकताय, अगदी पटकन तुटणारे आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत. अगदी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आपण इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे मी इथे थोडे पॉलिश तीळ आणि आपले जे साधे तीळ असतात ते दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत. हे तीळ आपण मध्यम आचेवर अगदी म्हणजे ज्या पद्धतीने आपण लाया भाजतो, चटचट आवाज येतो, त्या पद्धतीने हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर भाजायचे आहेत, मोठ्या आचेवर भाजायचे नाहीत, नाही तर मोठ्या आचेवर भाजल्यानंतर तिळाला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून एकदम मध्यम आचेवर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय तीळ जवळपास आता भाजून तयार होत आलेले आहेत. या लाडूमध्ये विशेष असे म्हणजे यामध्ये आपण तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आणि साखरसुद्धा वापरलेली नाही. हे पहा, तीळ आपले भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. हे पटकन लगेच बारीक करायचे नाही आहेत गरम असतानाच, कारण याचे तेल सुटू शकते. एकदम थंड होऊन झाल्यानंतरच हे आपण बारीक करायचे. थोडेसे मी इथे काढून घेतलेले आहेत तीळ, कारण हे आपल्याला नंतर गार्निशिंग करता वापरायचे आहेत. यामध्येच आता आपण मी इथे 1/4 कप डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही साधे खोबरे किसून घेतले तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा आपल्याला अगदी मध्यम आचेवर थोडेसेच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे याचा जो कच्चापणा असतो तो निघून जाण्यासाठी आपल्याला अगदी मध्यम आचेवर किंचितसे हलकंसं म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आपला हा खोबऱ्याचा किस भाजून झालेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी बाजूला साईडला काढून ठेवूया. या कढईमध्येच आपण इथे मी एक वाटी तीळ घेतल्यामुळे एक वाटी तिळासाठी इथे मी एक वाटी मावा घेतलेला आहे. हा मावा म्हणजे थोडासा नॉर्मलच आहे, जास्त असा कडक नाही आहे फ्रीजमध्ये ठेवलेला, त्यामुळे मी असंच मध्यम आचेवर याला फक्त याचा कच्चापणा जाण्यासाठी मी इथे हे मिक्स करून घेते, म्हणजे थोडंसं परतवून घेते गरम याच्यामध्ये. आपले तीळ देखील थंड झालेले आहेत, तुम्ही पाहिलेच असतील, ते सुद्धा आपल्याला आता बारीक करून घ्यायचे आहेत. मावा आपला जवळपास तुम्ही पाहू शकता, आता त्याला स्वतःचं असं तूप सुटत आलेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर लाडू टणक होऊ शकतात. त्यासाठी आपण मावा अगदी मध्यम आचेवर थोडासा परतवून घेत आहोत.
मावा परतत असताना गॅसची आच एकदम मंद ठेवायची. तुम्ही पाहू शकता आता माव्याचं थोडी थोडी गोळी बनत येते आहे. आता यामध्येच आपण हा मावा जवळपास आपला तयार झालेला आहे. मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि हा मावा गरम आहे तोपर्यंतच आपण हा जो 1 वाटी किसलेला गूळ आहे यामध्ये मी मिक्स करून घेते आहे. मावा गरम असल्यामुळे हा गूळ पटकन वितळला जाईल. सतत हलवत राहायचं आहे म्हणजे हा गूळ यामध्ये मिक्स होईल. यामध्येच आपण खोबरे भाजून घेतलेले टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर यामध्येच आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते बारीक करून घेतले. पहा अशा पद्धतीने हे बारीक झालेले आहेत आणि हे सर्व मिश्रण या मी म्हणजे गूळ घातलेला मावा आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडंसं मिश्रण गरमच आहे त्यामध्येच हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्तच असं म्हणजे थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही गॅसची आच म्हणजे थोडासा गॅस तुम्ही वापरून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात गॅसच्या आचवर ठेवायचं नाही, कारण आपण गूळ घातलेला आहे आणि गुळा घातल्यामुळे कडकपणा येईल, कारण गूळ पूर्णपणे वितळला जाईल आणि जास्त प्रमाणात जर आपण गॅसची आच ठेवली तर कडकपणा येईल. त्यामुळे अगदी मध्यम आचेवर थोडा वेळच ठेवून घ्या. पहा आपले मिश्रण मिक्स झालेले आहे. यामध्येच मी ड्रायफ्रूट्सचे काप आणि थोडीशी माझ्याकडे टुटी फ्रुटी होती ती घातलेली आहे. 1 टीस्पून वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे. पहा गरम असतानाच अशा पद्धतीने तुम्ही जर लाडू वळून घेतलेत तर हे लाडू पटकन वळले जातात. जर थोडेसे मिश्रण थंड झाले, जास्तच कोरडे वाटत असेल आणि याला चिकटपणा नाही असं वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही हे मिश्रण थोडंसं गॅसवर ठेवून गरम करा आणि गरम असतानाच याचे पटपट असे लाडू वळवून घ्या. हे लाडू बनवून घ्यायचे आहेत म्हणजे गूळ आपला थोडासा मेल्ट झालेला असेल त्यामुळे पटपट असे हे लाडू वळले जातात. या ठिकाणी आपण तुपाचा एक थेंबसुद्धा वापरलेला नाही, पण लाडू अगदी छान होतात. तुम्हीसुद्धा करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हे लाडू जवळपास 15 ते 20 दिवस टिकतात. त्याचबरोबर हे लाडू खाण्यासाठी एकदमच मऊ का आणि कोणत्याही वयोगटातील व्यक्तींना खाण्यासाठी योग्य असे लाडू आहेत. त्याचबरोबर ही रेसिपी अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे. तुम्हीसुद्धा करून पहा. त्याचबरोबर कसे झाले ते मला जरूर सांगा. तसेच माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जमध्ये जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा.
त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन फ्री आहे. तसेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. तुम्ही माझी ही रेसिपी अगदी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.